नमस्कार मित्रांनो, शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता भूमी ही म्हणत असते की आपण हे लग्नाचं वगैरे एकाच ठिकाणी का करतोय. त्याच वेळेला आता मानसी तिला समजावून म्हणते की ताई, कसं आहे ना की तुझं आणि आकाश भाऊजींचं लग्न एकाच दिवशी आहे आणि मुहूर्त पण सेमच आहे, म्हणूनच मग आम्हाला वेगवेगळ्या लग्नामध्ये कसं येता येईल. तेव्हा ह्या सगळ्यामध्ये जर आपण लग्नच एका ठिकाणी ठरवलं तर सगळ्यांना लग्नात उपस्थित राहता येईल. पौर्णिमाताई त्याचप्रमाणे मला आणि बाकीच्या सगळ्यांनाही, तसंही या घरची तू लाडकी आहेस, म्हणूनच तुलाही आम्ही एकाच ठिकाणी बघू तर आम्हाला खरंच खूप बरं वाटेल ना. तेव्हा आता भूमी या सगळ्याचा विचार करू लागते आणि तिच्या लक्षात येतं की वेदांगीने तिला नाही सांगितलेलं असतं. त्याच वेळेला आजी म्हणते की अगं भूमी प्लीज असं नको म्हणूच, कारण कसं आहे ना की ह्या सगळ्यामध्ये तुझ्या भावंडांना वाटणारच ना गं की लग्न तुझंही बघावं, जसं यांच्या आकाश भाऊजींचं लग्न आहे तसंच त्यांच्या सख्या बहिणीचंही लग्न आहे ना, मग त्यांना असं वाटणारच ना गं, साहजिकच आहे की तू त्यांच्याबरोबर असावंच. त्याच वेळेला मग आता भूमी म्हणते की पण, तेव्हा लगेच मानसी तिला म्हणते की तुला याची चिंता आहे का की ती वेदांगी वगैरे काही बोलेल, अजिबात काळजी करू नकोस, वेदांगीशी मी बोलून घेतलेले आहे आणि वेदांगीला याच्याबद्दल काहीच प्रॉब्लेम नाही, लग्न एकत्र झालं तर तिला काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच वेळेला मग आता प्रशांत म्हणायला लागतो की हो ताई प्लीज ऐकून घे ना. त्याच वेळेला आता तिला वेदांगीचं बोलणं आठवलेलं असतं. वेदांगी तिला म्हणते की तू शक्य तितकी आकाशपासून लांबच राहा, ते चांगलं राहील. तर आता तिला मानसीने सांगितलेलं असतं की काही झालं तरीही तू वेदांगीचं ऐकू नकोस, म्हणजे आम्ही तिच्याशी बोललेलो आहे. आता वेदांगीच हो म्हणाली आहे म्हटल्यावर भूमी म्हणते की ठीक आहे, काहीच प्रॉब्लेम नाही, मग आपण होऊया तयार हे सगळं करायला. तेव्हा आता माधवराव म्हणतात की बघ बाळा, तू अगदी चांगला निर्णय घेतलेला आहेस आणि सगळ्यांचाच भलाचा निर्णय तो घेतलेला योग्य ना, म्हणूनच तू हा निर्णय घेतलास तो अगदी उत्तमच केलंस. आणि माधवरावांनी असं म्हटल्यावर भूमी पण निर्धास्त होते आणि माधवराव म्हणतात की आपल्याला सगळ्यांना तयारी करायला सोयीस्कर पण ठरेल ना ते. आणि मानसी म्हणते की हो सगळं व्यवस्थित होईल, काळजी करू नका. त्याच वेळेला आता इथे नीलांबरी म्हणते की यांचं काय चाललेलं आहे, लग्न एकाच ठिकाणी वगैरे, नेमकं काय प्लॅनिंग आहे आणि ही रागिनी काय विचार करते ना, खरंच काही कळत नाही, हिचं डोकं कुठे चालतं ते. त्याच वेळेला आता माधवराव म्हणतात की चला बरं झालं भूमीने पण ह्या गोष्टीसाठी होकार दिला आहे, आता भानुशालींचं बघायला पाहिजे. तेव्हा मग आता लगेच पुढे नीलांबरी म्हणते की हो भानुशालींचं. तेव्हा माधवराव म्हणतात की काहीच हरकत नाही, त्यांनाही काहीच हरकत नसेल. आणि मानसी म्हणते की आई भानुशालींशी बोललेले आहेत त्याच्यामुळे त्यांना पण काहीच प्रॉब्लेम नाही. आता लगेच मानसी म्हणते की तुमचा चुडा भरण्याचा कार्यक्रम असेल आज, तर तू पण आज आमच्याचकडे चल. तेव्हा मानसी तिला घेऊन येत असते. आकाश हा तिच्यावर फुलं उधळत असतो आणि तिचा गृहप्रवेश करून घेत असतो. तेव्हा आता आजी म्हणते की अगं भूमी, तुझा इतकं स्वागत होतं आहे, इतका अर्थ की तू आमच्यासाठी खूप स्पेशल आहेस. तेव्हा मानसीला ती विचारत असते की पण हे सगळं? तेव्हा आकाश म्हणतो की हे बघ, तू नवी नवरी होणार आहेस म्हणून या नव्या नवरीचा गृहप्रवेश अगदी मेमोरेबल करायचा आहे आम्हाला आणि तिच्या सगळं आनंद लक्षात राहायला पाहिजे ना, म्हणूनच आम्ही तिच्यासाठी हे सगळं करतोय. आता हे पाहून आकाशचं बोलणं ऐकून भूमीला खूप भारावून गेल्यासारखं होत असतं. तितक्यातच भूमी असा आवाज देत तिथून भानुशाली येत असतो आणि त्यानंतर भानुशालीला पाहिल्यावर भूमीचा चेहरा पडतो. भानुशाली म्हणतो की मी इथे आलो कारण जर माझ्या नवरीचा गृहप्रवेश होत असेल तर नवऱ्याचाही लग्नस्थळी दणक्यात गृहप्रवेश झालाच पाहिजे ना, म्हणूनच मी पण इथे येत आहे. बरं पौर्णिमाताई, तुम्ही ओवाळताय ना मला? तेव्हा पौर्णिमा आता जाऊन पुढे त्याला ओवाळायला लागते आणि नंतर त्याला ओवाळत असताना तो आकाशला म्हणतो की काय माझं ओवाळून झालं, मग आता माझा गृहप्रवेश करताना फुलं उधळणार नाहीत का? ताटातली फुले संपली नाहीत ना? मग आता तो म्हणतो की आकाश, अरे बघतोस काय असा, उधळ की फुलं, तुला आनंद नाही झालाय का आम्ही आलोय ते? तेव्हा मग आता इथे पौर्णिमा ही त्याला ओवाळते आणि त्यानंतर आकाशला तो फुलं उधळायला सांगत असतो. त्याच वेळेला आकाशला मात्र खूपच राग येतो आणि भानुशाली मात्र अगदी राक्षसासारखा हसून दाखवतो आणि त्याच वेळेला आता आकाश मुद्दामच ते फुलांचं ताट खाली पाडतो आणि मुद्दाम फुलं पडली तसं दाखवतो. मात्र भानुशालीला मनातल्या मनात कळलेलं असतं की याचं काय प्लॅनिंग आहे. भूमी विचार करते की असं माझ्या बाबतीत का होत आहे, मी आकाशच्या बाबतीत अशी का वागतीये? जर आकाश समोर येतो तर मला तितकाच आनंद वाटते आणि ओढ वाटते त्याच्याबद्दल, तसंच मला या भानुशालींबद्दल का वाटत नाही आणि आकाशच्या बाबतीतच इतकं का ओढून येतं मला, असं ती विचार करत असते. आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की रागिनी बाजूने जात असताना वेदांगी तिला गाठते आणि म्हणते की हे काय चाललंय काय सगळं? तेव्हा रागिनी म्हणते की अगं हळू बोल, खाली आवाज जाईल. तेव्हा रागिनी म्हणते की हा काय ड्रामा चालू आहे, लग्न एकाच ठिकाणी वगैरे, मला काहीच कळत नाही आहे, हे सगळं कशासाठी? पण मावशी, त्या भूमीचं आणि माझं लग्न मला वेगवेगळ्या ठिकाणी हवं होतं, तर हे सगळं एकत्र का आणलं आहे असं? तेव्हा रागिनी म्हणते की हे बघ बाळा, काही प्रश्नांची ना उत्तर आपण शोधायची नसतात. मी जे करते ना ते काही तुझ्या भल्यासाठी असतं तर काही माझ्या भल्यासाठी असतं. मग आपण दोघांनी एकमेकांना जोड दिली आणि एकमेकांना साथ दिली तरच या सगळ्या गोष्टी निर्विघ्नपणे पार पडणार आहेत, हो की नाही? पण तू काळजी करू नकोस, तुझं लग्न हे फक्त आकाशीच होणार हा माझा शब्द आहे, असं म्हणून ती निघून जाते. आता इथे वेदांगी मनातच म्हणू लागते की नाही, जर माझं लग्न यांच्याशी झालं नाही ना तर बघच मी काय करते ते, तुम्हा सगळ्यांना दाखवते. नंतर आता इथे भूमीच्या गळ्यामध्ये मानसी चिंचपेटी घालत असते आणि त्याच वेळेला ती म्हणते की किती छान दिसते ना, अगदी सुंदर आणि नाजूक. तसंही आज चुडा भरण्याचाच कार्यक्रम आहे म्हणूनच तू अशी खूपच छान दिसत आहे. त्यावेळेला आता भूमीच्या चेहऱ्यावर जराही हसू नसतं. मानसी म्हणते की ताई काय झालंय तुझ्या चेहऱ्यावर असं? त्यावेळेला मग आता लगेच भूमी म्हणायला लागते की काहीच काळजीचं कारण नाही आहे, मलाच कळत नाही आहे माझं असं का होतं आहे ते. त्याच वेळेला मग आता लगेचच भूमी म्हणायला लागते की टेन्शन आहे कसलं तरी, आनंद वाटत नाही आहे. तेव्हा मग आता ती म्हणते की थांब आपण एक गेम खेळूया.
ती म्हणते की विचार कर, तू एका ठिकाणी कामाला आहेस आणि त्या कामाच्या ठिकाणी कंपनीमध्ये तू एक फ्रॉड पकडून दिला आणि त्या माणसाने मात्र तुझ्यावर डूख धरला आणि तुला असंच काम झाल्यानंतर एका खोलीत बंद केले आणि तिथे आग लावून टाकली आणि त्या आगीमध्ये तू होरपळणार इतकं सगळं त्याने तुला बांधून वगैरे ठेवलं आहे आणि त्या क्षणाला तू खूप मोठ्या संकटात आहेस आणि आता काय करावे हे तुला सुचत नाही. तर तू काय करशील, तू कोणाला आवाज देशील? डोळे बंद कर आणि ती व्यक्ती आठव. त्याच वेळेला तिला सगळा घडलेला प्रकार आठवत असतो आणि त्याच वेळेला ती आकाशचं नाव घेते आणि खूपच घाबरते. तेव्हा मानसी तिला पाणी देते आणि म्हणते की ताई प्लीज तू शांत हो, पण मला एक गोष्ट सांग, तू अशा वेळेला आकाश भाऊजींचं नाव कसं घेतलंस? याचा अर्थ तुझ्या मनामध्ये आणि संकटकाळी तुला फक्त आकाश भाऊजी आठवतात आणि अशा वेळेला आपल्या जीवलगाचंच नाव आपल्या तोंडात येतं. तू विचार कर ताई जरासा की हे सगळं काय घडतंय, तू अजूनही वेळ गेलेली नाही. भूमी मात्र तेव्हा काहीच बोलत नाही. नंतर इथे चुडा भरण्याचा कार्यक्रम असतो. तेव्हा भानुशाली हा कासाराला म्हणतो की हे बघा, हाच चुडा मी माझ्या भूमीसाठी म्हणजेच माझ्या बायकोसाठी सिलेक्ट केला आहे, तिच्या हातात तो घालायचा आहे. तर आकाशने एक वेगळा चुडा सिलेक्ट केलेला असतो आणि तो म्हणतो मनातच की हा भूमीच्या माझ्या हातात खूप छान वाटणार. तर वेदांगी हे सगळे बघत असते. भूमी ही मात्र अपसेट असते. आकाशचं लक्ष पूर्णपणे भूमीकडे असतं आणि वेदांगी ही आकाशला बघत असते आणि मुद्दामच ती आकाशच्या हातून तो चुडा घेत म्हणते की हे बघा, हा चुडा ना माझ्या हातामध्ये घाला, हा मला घालायचा आहे. तेव्हा मानसी म्हणते की अगं मग तू दुसरा चुडा घाल ना, इतका खास नाही वाटत. त्याच वेळेला आता वेदांगी म्हणते की नको, आकाशने इतक्या मनापासून माझ्यासाठी सिलेक्ट केला आहे ना, तर मी हाच चुडा घालणार. तर आता हे सगळं होत असताना पौर्णिमा आणि बाकीचे सगळे खूपच खुश असतात. तर रागिनी इथे खूप आनंदात असते. त्यानंतर आता भूमी ही स्वतःचा हात पुढे करते. त्याच वेळेला आता आकाशला टेन्शन येऊ लागलेलं असतं, कारण तो बांगडीवाला भानुशालीने दिलेला चुडा तिच्या हातात घालायला सुरुवात करत असतो. आणि त्यानंतरच आता तितक्यातच लाईट्स ऑफ होतात. लाईट्स ऑफ झाल्यावर सगळेजण म्हणतात की काय झाले, अचानक लाईट कशी बंद झाली? त्याच वेळेला आता भूमीचा हात आकाश बघतो आणि भानुशाली बघतो, तर त्याच्या हातामध्ये भानुशाली बघून चिडतो आणि म्हणतो की भूमीच्या हातामध्ये हा चुडा कसा? हा चुडा मी दिलाच नव्हता, हा त्या आकाशने दिला होता तिच्यासाठी, मग हे सगळं काय? तेव्हा भूमी तो हातात चुडा बघू लागते आणि आकाश खूपच आनंदित होतो. आकाश हा अगदी हसत हसतच तिच्याकडे बघत असतो आणि माधवराव देखील खूपच आनंदात असतात. फायनली आकाशचा चुडा भूमीच्या हातात पडतो. तेव्हा आता इथे भानुशाली खूपच चिडलेला असतो. तो म्हणतो की नाही, असं होणं शक्य नाही. तर इथे मानसी आणि अथर्व दोघेही एकमेकांकडे बघून हसत असतात. फ्लॅशबॅकमध्ये इथे त्यांना आठवतं की भानुशालीने भूमीसाठी चुडा केलेला तो रागिनीला दाखवत असतो आणि म्हणतो की हाच चुडा भूमीच्या हातात गेला पाहिजे. तर मात्र अथर्वने त्या बांगडीवाल्याला पैसे देऊन मॅनेज करून सांगितलेलं असतं की भूमीच्या हातात जो आकाश ठरवेल तोच चुडा घालायचा आहे आणि लाईट गेल्यावर हे सगळे काम करायचे. तेव्हा आता बांगडीवाला म्हणतो की मला माफ करा साहेब, लाईट गेल्यामुळे मला कळलं नाही, हातातल्या बांगड्या खाली पडल्या आणि हा बांगड्या माझ्या हातात आल्या.
तेव्हा लगेच आता तो म्हणतो की हा चुडा पहिल्यांदी काढा. तेव्हा मग आता बांगडीवाला म्हणतो की असं केल्यास मोठा अपशकून होऊ शकतो. तेव्हा आजी म्हणते की नाही, अपशकून वगैरे कोणताही व्हायला नको, एक काम करा, तुम्ही आज चुडा भूमीच्या हातामध्ये घाला. आणि अशा प्रकारे आकाशने सिलेक्ट केलेला चुडा आता भूमीच्या हातामध्ये घातला जात असतो आणि भूमी मात्र आकाशकडे अगदी निरागसतेने बघत असते. आणि हे सगळं होत असताना मात्र सगळेजण खूपच आनंदात असतात. भानुशालीला मात्र आकाशने चांगलेच तोंडावर पाडलेले असते आणि माधवराव हा भूमीच्या हातात आकाशचा चुडा गेल्याने खूपच आनंदात असतो आणि भानुशाली आता रागाने आकाशकडे बघतो आणि भूमी ही हात धरून त्या हातातल्या बांगड्या स्वतःच्या डोळ्याने निखरून पाहत असते आणि आकाश देखील भूमीच्या हातातल्या त्या चुड्याकडे आणि तिच्याकडे पाहतच राहिलेला असतो. तर इथे रागिनी म्हणते की ठीक आहे, चला आपण वेदांगीचा चुडा भरून घेऊ. मात्र तिच्या चेहऱ्यावर आता 12 वाजलेले असतात, कारण आकाशने पुन्हा एकदा बाजी मारलेली असते. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की इथे हळदीचा कार्यक्रम असतो. रागिनी म्हणत असते की भूमी आणि वेदांगी, हळदीचा कार्यक्रम आहे आणि तुमच्या नवऱ्याची उष्टी हळद तुम्हाला लागणार. त्याच वेळेला आता इथे प्रशांत हा ढोल घेऊन येतो आणि पौर्णिमाच्या हातातली जी आकाशची उष्टी हळद असते ती भूमीच्या अंगाला लागते. भानुशाली चिडून म्हणतो की आता इथे आम्ही थांबणार नाही. आणि त्यानंतर तो म्हणतो की माझ्या बायकोला माझी उष्टी हळद लागण्याच्या ऐवजी कुठल्या तरी परपुरुषाची उष्टी हळद लागली जाते, आम्हाला इथे लग्न करण्यामध्ये आता काहीच इंटरेस्ट नाही. म्हणून भूमीला हाताला धरून तो घेऊन चाललेला असतो. त्याच वेळेला आता आकाश हा येतो आणि भूमीचा हात धरतो. आता नेमकं आकाश या सगळ्यामध्ये काय करणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.